भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्रीहरी. धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी. एक वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राने देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला न दाखवाना विठुरायाची मंडरी. संत सखूबाई बहिणाबाई मीराबाई त्यांचे अभंग ऐकून मन तल्लीन होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला न दाखवाना विठुरायाची पंढरी.